नमस्कार. आज आपण एका अ, खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, शिक्षण व्यवस्था.
हो, शिक्षण. खरं तर आपल्या सगळ्यांच्याच आयुष्याचा भाग आहे हा विषय.
अगदी. आणि आपल्याकडे काही यूट्यूब चर्चा आणि मुलाखतींमधून बरीच माहिती जमा झाली आहे. त्याच्या आधारावर आपण फिनलंड, जर्मनी, जपान
आणि अर्थातच भारत.
हो, भारत, या देशांमधल्या शिक्षण पद्धतींचा एक आढावा घेऊया.
बरोबर. उद्देश काय आहे आपला? म्हणजे यातून काय साधायचंय?
उद्देश हाच की या वेगवेगळ्या पद्धतींमागचे विचार समजून घेणं, त्यांची रचना कशी आहे, काय परिणाम होतात, विशेषतः भारताच्या संदर्भात.
आणि काही शिकण्यासारखं आहे का हे पाहणं.
नक्कीच. सुरुवात एका इंटरेस्टिंग गोष्टीने करूया का? फिनलँड.
फिनलंड म्हणजे आनंदी देश.
हो, सलग सात वर्ष जगातला सर्वात आनंदी देश. आणि म्हणतात की याचं एक मोठं कारण तिथली शिक्षण व्यवस्था आहे.
शिक्षणामुळे देश आनंदी.
हां.
हे कसं काय जोडलं जातंय?
तोच तर प्रश्न आहे. चला, याचा शोध घेऊया. आता फिनलँड म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? उच्च आनंदी निर्देशांक, चांगलं उत्पन्न.
आणि त्यांची ती खास संस्कृती, साऊना बाथ, कॉफीची आवड.
हो, आणि जन्मतः इंटरनेटचा अधिकारसुद्धा. पण हेरंब कुलकर्णी, जे नोकियामध्ये होते, त्यांचा एक अनुभव. काय अनुभव? त्यांनी सांगितलं की तिथे एका सामान्य बस ड्रायव्हरने काही उच्चभ्रू मुलींना त्यांच्या वर्णभेदात्मक बोलण्याबद्दल चक्क माफी मागायला लावली.
अरे बापरे! म्हणजे यातून तिथल्या समाजाची कल्पना येते, समानता, मूल्य.
बरोबर. पण याचा शिक्षण व्यवस्थेशी काय संबंध असावा?
संबंध आहे. तुम्ही जो मुद्दा मांडलात ना, तो खूप महत्वाचा आहे. फिनलँडच्या या सामाजिक प्रगती आणि आनंदामागे शिक्षण प्रणाली हा खरंच एक कळीचा घटक आहे. कुलकर्णींनी पण तेच अधोरेखित केलंय.
म्हणजे एकेकाळी गरीब असलेला देश.
हो, आणि आज एक ज्ञान आधारित अर्थव्यवस्था, नॉलेज इकॉनॉमी, हा प्रवास थक्क करणार आहे. आणि लोकसंख्या किती? फक्त छप्पन्न लाख, म्हणजे आपल्या पुण्या एवढी.
खरंच, क्षेत्रफळ महाराष्ट्र एवढं, पण लोकसंख्या इतकी कमी. आणि तरीही एवढी प्रगती. कुलकर्णींच्या अनुभवातून शिक्षणाचे काही खास आधारस्तंभ दिसतात, आपल्यापेक्षा खूप वेगळे.
कोणते?
सगळ्यात पहिलं शिक्षकांची गुणवत्ता. तिथे शिक्षक बनणं हे म्हणजे खूप कठीण आणि प्रतिष्ठित मानलं जातं.
हो, त्यासाठी पाच वर्षांची मास्टर्स डिग्री लागते, ती पण संशोधनावर आधारित. प्रबंध तर म्हणे पीएचडीच्या लेव्हलचा असतो.
आणि त्यांना समाजात मिळणारा मान, डॉक्टर, वकील यांच्या इतकाच दर्जा.
अगदी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांना शिकवण्याचं पूर्ण स्वातंत्र्य असतं, ऑटोनॉमी.
हो, ती नोकिया वेची आठवण झाली. हुशार लोकांना घ्या आणि त्यांना काय करायचं हे सांगू नका.
उलट विचारा की कंपनीनी काय करायला हवं. तसाच विश्वास इथे शिक्षकांवर ठेवलेला दिसतो.
म्हणजे हा विश्वास आणि गुणवत्ता हे एक महत्वाचं कारण झालं.
पण दुसरा मुद्दा तर आणखी क्रांतिकारक वाटतो.
कोणता?
मोफत आणि समान संधी. म्हणजे अगदी प्री प्रायमरीपासून पीएचडी पर्यंत शिक्षण पूर्णपणे मोफत.
पूर्णपणे मोफत.
आणि दर्जा?
दर्जा पण उत्तम. देशातल्या साडेतीन हजार शाळांपैकी कोणतीही शाळा घ्या, शिक्षणाचा दर्जा सारखाच, भेदभाव नाही. आपल्याकडे कसं शाळेगणिक फरक पडतो.
बरोबर.
ही समान संधी खूप महत्वाची आहे. पण तिसरा मुद्दा तर मला वाटतं अनेक भारतीय पालकांना धक्का बसेल.
कोणता?
शाळा उशिरा सुरू होते, म्हणजे वयाच्या सातव्या वर्षी.
सातव्या वर्षी. आपल्याकडे तर प्ले ग्रुप, नर्सरीपासूनच स्पर्धा सुरू. मग तोपर्यंत काय करतात मुलं?
खेळतात, मजा करतात, पायवाकोती म्हणजे डे केअर सेंटरमध्ये रमतात. अक्षर ओळख, पाठांतर याचा ताण नसतो लवकर.
हॅपी लर्निंग हे ब्रीदवाक्य नाही आहे तर खरं आहे तिथे.
अगदी. आणि वैयक्तिक लक्ष देण्याचं उदाहरण सुद्धा तुम्ही सांगत होता ना कुलकर्णींच्या मुलाचं?
हो, सिद्धार्थचं. तो कायनेस्थेटिक लर्नर आहे, म्हणजे हालचाल करून कृतीतून शिकणारा.
मग काय केलं शिक्षिकेने?
त्याच्या शिक्षिकेने हे ओळखलं आणि त्याचा गृहपाठच बदलला. म्हणाली, तू झाडावर चढून कीटकांचा अभ्यास कर.
काय सांगताय, कमाल आहे. असा विचार आपल्याकडे किती शाळांमध्ये होतो?
इथेच तर फरक आहे. ते स्पर्धेपेक्षा सहकार्यावर भर देतात, टीमवर्क.
आणि त्या स्टँडर्डाइज टेस्टचं काय?
त्या नसतातच. विद्यार्थ्यांची आपापसात तुलना करण्यासाठी नाही. शिक्षकांकडूनच इंटरनल असेसमेंट होतं.
मग एकूण प्रगती कशी तपासतात?
शिक्षण मंत्रालय काही शाळांचे नमुने घेऊन तपासणी करतं. पण शाळांमध्ये आपापसात स्पर्धा नसते, सहकार्य असतं. नऊ वर्षांचं शिक्षण सक्तीचं आहे.
आणि अमेरिकेच्या तुलनेत शिक्षकांचे कामाचे तास कमी असूनही निकाल उत्तम आहेत, हेही महत्वाचं आहे.
खरंय. फिनलँडचं हे हॅपी लर्निंग मॉडेल ऐकायला छान वाटतं, पण प्रत्येक देशाची आव्हानं वेगळी असतात. उदाहरणार्थ जर्मनी.
हो, जर्मनी, युद्धानंतर उभं राहिलेलं राष्ट्र.
अगदी. जर्मनीची पुनर्बांधणी आणि भारताचं स्वातंत्र्य साधारण एकाच वेळी झालं. पण आज बघा, जर्मनी कुठे आहे? अर्थव्यवस्था, दरडोई उत्पन्न.
जे भारताच्या बारा पट जास्त आहे असं कुलकर्णी म्हणतात.
बरोबर. नोबेल विजेते, B M W, Mercedes, Siemens. Manish Sisodia यांच्या स्रोतानुसार जर्मनीने नक्कीच काहीतरी वेगळं केलं असणार.
नक्कीच. त्यांना फक्त अर्थव्यवस्थाच नाही तर लोकांची मानसिकता बदलायची होती. युद्धानंतर त्यांनी शिक्षण क्षेत्रात दोन मोठे धाडसी निर्णय घेतले.
हं, पहिला कोणता?
पहिला म्हणजे अभ्यासक्रमात बदल. नाझी विचारसरणी पूर्णपणे काढून टाकली आणि महत्वाचं म्हणजे चिकित्सक विचार, क्रिटिकल थिंकिंग शिकवलं. सत्तेला प्रश्न विचारणं ही सुद्धा देशभक्ती आहे हे रुजवलं.
हां, खूप मोठा वैचारिक बदल होता. आणि दुसरा निर्णय?
तो त्यांच्या औद्योगिक प्रगतीचा पाया ठरला असं म्हणता येईल. द्विस्तरीय शिक्षण प्रणाली, ड्युअल एज्युकेशन सिस्टम.
म्हणजे शाळेतलं शिक्षण आणि प्रत्यक्ष कामाचा अनुभव यांची सांगड घालणं.
अगदी. शाळेत थिअरी आणि कारखान्यात किंवा व्यवसायात प्रॅक्टिकल, लहानपणापासूनच.
याचे फायदे काय झाले?
फायदे तिहेरी होते. विद्यार्थ्यांना कामाचा अनुभव मिळाल्याने ते नोकरीसाठी तयार झाले.
पालकांना विश्वास आला आणि उद्योगांना तयार कुशल कर्मचारी मिळाले. एक प्रकारे विन विन सिच्युएशन.
ध्रुव राठींच्या स्रोतानुसार याची रचना पण विचारपूर्वक केलेली दिसते. म्हणजे अगदी लहान वयातच, चौथीनंतरच वर्गीकरण होतं.
हो, कलानुसार गिम्नाझियम हे युनिव्हर्सिटी शिक्षणासाठी, रियाल शुले हे दहावीनंतर वोकेशनल ट्रेनिंगसाठी आणि हौप्त शुले हे नववीनंतर थेट वोकेशनल शिक्षणासाठी.
आपल्याकडे दहावी बारावीनंतर हा विचार सुरू होतो, तिथे किती लवकर!
आणि त्यांचं व्यावसायिक प्रशिक्षण, आउसबिल्डुंग, ते खूप महत्वाचं आणि प्रतिष्ठित मानलं जातं.
म्हणजे कोणकोणते व्यवसाय येतात त्यात?
सुतारकाम, प्लंबिंग, इलेक्ट्रिशियन, अगदी ट्रक ड्रायव्हिंगसुद्धा. आणि हे सगळं स्टायपेंड मिळवत शिकता येतं. आणि मुख्य म्हणजे या कामांना समाजात मान आहे, पगारही चांगला मिळतो.
एक मिनिट, म्हणजे सुताराचा पगार इंजिनियर एवढा असू शकतो? काय सांगताय!
हो, असू शकतो. त्यामुळे आपल्याकडे जसं बारावी झाली की सायन्सच घ्यायचं असा दबाव असतो, तसा तिथे नसतो.
यामुळे तर करिअर निवडतानाचा स्ट्रेस किती कमी होत असेल. इंजिनिअरिंग आवडत असेल तरच निवडलं जातं, कारण ते कठीण आहे आणि पगार कदाचित आउसबिल्डुंगवाल्या एवढाच असेल.
इतकंच नाही, अकरावी बारावीत विषय निवडायला पण खूप लवचिकता आहे. आपल्यासारखं सायन्स, कॉमर्स, आर्ट्स असं कप्पेबंद नाही.
म्हणजे कसं निवडू शकतात?
विद्यार्थी हवं तर बायोलॉजी आणि इतिहास एकत्र घेऊ शकतो किंवा राज्यशास्त्र आणि केमिस्ट्री.
अरे वा, ही मल्टीडिसिप्लिनरी अप्रोच तर आता आपल्या एन ई पीमध्ये येते आहे. त्यांच्याकडे किती आधीपासून आहे.
अगदी. याची तुलना आपल्या तेव्हाच्या परिस्थितीशी केली तर फरक लगेच दिसतो. सोसोदियांच्या स्रोतानुसार स्वातंत्र्यानंतर आपल्याकडे शाळाच कमी होत्या.
हो, आणि शिक्षण म्हणजे मुख्यत्वे पाठांतर. तंत्रज्ञान तर खूप उशिरा आलं.
जर्मनीने तर एकोणीसशे सत्तरमध्ये शाळेत कॉम्प्युटर टर्मिनल आणि ऐंशीमध्ये पर्सनल कॉम्प्युटर आणले होते.
दृष्टिकोन पण किती वेगळा आहे. तो पिसा शॉक.
हो, दोन हजार सालचा. पिसा टेस्टमध्ये जर्मनीची कामगिरी खराब आली, पण त्यांनी त्याला आव्हान म्हणून स्वीकारलं आणि सुधारणा केल्या.
आणि आपण आपण दोन हजार नऊ नंतर चाचणीतूनच माघार घेतली.
हां, दृष्टिकोन महत्वाचा आहे. आता Germany industry four point zero आणि सस्टेनेबिलिटीवर भर देत आहे. आणि हो, त्यांच्याकडेही युनिव्हर्सिटी शिक्षण जवळपास मोफतच आहे, फिनलँडसारखं.
फिनलँड, जर्मनी. आता जपानकडे वळूया. हा सुद्धा युद्धानंतर यशस्वी झालेला देश, तंत्रज्ञानात जगात आघाडीवर.
हो, आणि सध्या जपानमधल्या शाळा खूप हायटेक आहेत. डिजिटल बोर्ड, टॅबलेट, पाचवीपासून कोडिंग.
एवढंच नाही तर ए आय वापरून तयार केलेलं लर्निंग मटेरियलसुद्धा. पण तंत्रज्ञानाबरोबरच त्यांच्या काही पारंपरिक गोष्टीही टिकून आहेत, नाही का?
अगदी. जसं की विद्यार्थी स्वतः शाळा साफ करतात.
हो, हे ऐकून अनेकांना आश्चर्य वाटतं, पण यामागे चारित्र्य निर्मितीचा उद्देश आहे म्हणे.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सहावीपर्यंत मुलांना नापास करत नाहीत.
त्याचा उद्देश काय असावा? आत्मविश्वास टिकवणं.
हो, लहान वयात नापास झालं की मुलांचा आत्मविश्वास जातो, शिकण्याची भीती वाटते. त्यामुळे सुरुवातीला शिकण्याचा आनंद महत्वाचा मानला जातो.
जपानची आजची प्रगती ही काही फक्त युद्धानंतरची नाहीये, त्याचा इतिहास खूप मोठा आहे.
अगदी बरोबर. जपानच्या शिक्षणाचा प्रवास खूप जुना आहे. सुरुवातीला टोळ्यांमध्ये जगण्याची कौशल्य शिकली जायची. मग यामातो काळात सम्राट आणि धर्मगुरूंसाठी औपचारिक शिक्षण सुरू झालं. चीनचा प्रभाव होता त्यावर.
मग शोगुन काळ आला.
तेव्हा लष्करी शिस्त आणि निष्ठेवर भर होता.
पण मग आला तोकुगावा काळ, सोळाशे तीन ते अठराशे सत्त्याऐंशी, तब्बल दोनशे पासष्ट वर्षांचा शांततेचा काळ.
या काळात काय झालं?
समाजाच्या गरजेनुसार शिक्षण विभागलं गेलं. सामुराई, शेतकरी, व्यापारी आणि सामान्य लोकांसाठी तेराकुया शाळा होत्या. गंमत म्हणजे तेव्हाही जपानमध्ये साक्षरता युरोपपेक्षा जास्त होती.
पण मग आधुनिक शिक्षणाकडे कधी वळले ते? तो टप्पा होता मेजी पुनर्स्थापना अठराशे अडुसष्ट नंतर. त्यांच्या लक्षात आलं की आपण पाश्चिमात्य देशांच्या मागे आहोत. मग राष्ट्रीय संरक्षण आणि आधुनिकीकरण हेच ध्येय बनलं.
आणि त्यासाठी शिक्षण हे महत्त्वाचं साधन मानलं गेलं.
अगदी. सर्वांसाठी आधुनिक वैज्ञानिक औद्योगिक शिक्षण सुरू झालं आणि अठराशे बहात्तरमध्येच त्यांनी सक्तीचा आणि मोफत शिक्षणाचा कायदा केला, आपल्या आर टी ईच्या एकशे सदोतीस वर्षाआधी.
विचार करा, किती दूरदृष्टी.
राष्ट्र उभारणी हेच मुख्य उद्दिष्ट होतं.
म्हणजे जपानने खूप लवकर शिक्षणाचं महत्त्व ओळखलं आणि त्यानुसार पावलं उचलली. अठराशे बहात्तरचा कायदा, युद्धानंतरचा भर, आता ए आयचा वापर, सतत सुधारणा.
हो, ही सतत सुधारणा करण्याची वृत्ती महत्वाची आहे. या तुलनेत आपल्याकडे आर टी ई किती उशिरा आला आणि आजही गुणवत्ता, डिजिटल दरी हे प्रश्न आहेतच.
आणि जपानमध्येही शिक्षकांना मिळणारा मान आणि त्यांची निवड प्रक्रिया फिनलंडसारखीच कठीण आणि महत्त्वाची आहे, बरोबर?
हो. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण भारताकडे पुन्हा वळूया. आपल्या स्रोतांमध्ये आव्हानं स्पष्ट मांडली आहेत. ऐतिहासिकदृष्ट्या पाहिलं तर स्वातंत्र्याच्या वेळी शाळाच कमी होत्या.
हो, जर्मनी जपानच्या तुलनेत खूपच कमी. आणि फक्त संख्या नाही, गुणवत्तेचाही प्रश्न होताच.
जो आजही आहे. पाठांतरावर भर, प्रॅक्टिकल्सचा अभाव. ते एसरचे रिपोर्ट बघा ना, मुलांना साधं वाचता येत नाही, गणित येत नाही.
साधनसामुग्रीची कमतरता आणि शिक्षणावरचा खर्च. जी डी पीच्या सहा टक्क्यांचं लक्ष आपण कधीपासून ऐकतोय.
पण प्रत्यक्षात तीन टक्क्यांच्या आसपासच आहे. फिनलंड, जर्मनी किती जास्त खर्च करतात.
आणि शिक्षकांचं काय? त्यांच्या समस्या?
त्याही गंभीर आहेत. शिकवण्याव्यतिरिक्त कितीतरी दुसरी कामं त्यांच्यावर लादली जातात. निवडणुका, सरकारी योजना.
फिनलंड जपानच्या तुलनेत आदर कमी, स्वातंत्र्य कमी, प्रशिक्षण कमी, मग गुणवत्ता कशी येणार?
बरोबर. आणि मग येतात प्रणालीतल्या त्रुटी.
सायन्स, कॉमर्स, आर्ट्स हे कप्पे, आवडीचे विषय घेता येत नाहीत, प्रचंड ताण. ते एक्झाम वॉरियर्स वगैरे ठीक आहे, पण मुलांवरचा ताण खरा आहे.
प्लेसमेंटचा अट्टहास, वोकेशनल शिक्षणाला कमी लेखणं आणि शिकवणी वर्ग ट्युशन क्लासेसची संस्कृती तर घरोघरी पोहोचली आहे.
आणि यात भर म्हणजे डिजिटल दरी, तंत्रज्ञानाचा फायदा सर्वांपर्यंत पोहोचतच नाही.
या सगळ्या आव्हानांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय शिक्षण धोरण वीस वीस म्हणजे एन ई पी वीस वीस एक मोठी आशा घेऊन आला आहे.
त्यात काय महत्वाचं आहे? म्हणजे फिनलँड, जर्मनी, जपान यांच्याकडून काही घेतलंय असं दिसतंय का?
नक्कीच. सगळ्यात मोठा बदल म्हणजे five plus three plus three plus four ही नवीन संरचना. या तीन ते सहा वयोगटाच्या मुलांच्या शिक्षणाचा म्हणजे ई सी सी ईचा समावेश पायाभरणी म्हणून केलाय, जसं फिनलँड, जर्मनीमध्ये आहे.
बाल शिक्षणावर भर हे चांगलं आहे. आणखी काय?
लवचिकता. जर्मनीप्रमाणेच सायन्स, कॉमर्स, आर्ट्स किंवा अभ्यासक्रम, अभ्यासक्रमेतर, व्यावसायिक, शैक्षणिक अशी कठोर विभागणी नाहीशी करण्याचा प्रयत्न आहे. त्यासाठी अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटची कल्पना आहे.
आणि पदवी आणि पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये काय बदल आहेत?
पदवी आता तीन किंवा चार वर्षांची असेल. चार वर्षांच्या पदवीत शेवटचं वर्ष संशोधनावर भर देण्याचा पर्याय असेल.
ठीक आहे
आणि मास्टर्स?
चार वर्षांच्या पदवीनंतर एक वर्षाचं मास्टर्स, तीन वर्षांच्या पदवीनंतर दोन वर्षांचं, ज्यात संशोधनावर भर असेल.
ठीक आहे. आता काय करायचंय बघा, आपल्या जी पाठीमागे व्यक्ती उभी आहे ती व्यक्ती आपल्याला काहीतरी
एम फिल बंद करण्याचा प्रस्ताव आहे.
म्हणजे एकूणच मूलभूत शिक्षण, क्रिटिकल थिंकिंग, सर्वांगीण विकास, जीवन कौशल्य यावर भर आहे.
खुणवणार आहे किंवा तुम्हाला कोणता तरी संदेश देणार आहे. तो व्यवस्थित पाहायचा तुम्ही आणि पुढच्याला ट्रान्सफर करायचा.
हो, आणि पुन्हा तेच, शिक्षणावरचा खर्च जीडीपीच्या सहा टक्क्यांपर्यंत नेण्याचं ध्येय.
लक्षात येत आहे व्यवस्थितपणे? त्यामुळं पुढचा व्यक्ती काय देतोय आपल्याला त्याचं निरीक्षण करायचं आणि नंतरच कृती करायची.
हे सगळं ऐकायला तर खूपच सकारात्मक वाटतंय. जर्मनीची लवचिकता, फिनलँडचा बाल शिक्षणावर भर, जपानचा मल्टीडिसिप्लिनरी दृष्टिकोन, सगळं दिसतंय यात.
येते लक्षात? काय कोणाला शंका आहे का? आपल्या पाठीमागची व्यक्ती आपल्याला ते दाखवेल, आपण फक्त ते
आहे.
पण मग अडचण कुठे आहे?
बघायचं आणि पुढच्या व्यक्तीला ट्रान्सफर करायचं.
इतके चांगले विचार कागदावर आहेत तर प्रत्यक्षात का उतरत नाहीत?
ठीक आहे, लक्षात येते का?
इथेच म्हणजे राजकीय इच्छाशक्तीचा मुद्दा येतो का?
आता एक डेमो घेऊया आपण. ठीक आहे,
अगदी. अंमलबजावणी हेच सर्वात मोठं आव्हान आहे.
सगळ्यांचे तोंड इकडे पूर्वेला द्या.
आपण यशस्वी शिक्षण प्रणालींचे समान धागे पाहिले तर काही गोष्टी स्पष्ट होतात.
ठीक आहे, एक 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 बँक क्लिअर करू.
कोणत्या?
पहिली आणि सर्वात महत्त्वाची, राजकीय इच्छाशक्ती आणि शिक्षणाला राष्ट्रीय प्राधान्य.
ठीक आहे
युद्धानंतर जर्मनी, जपानने ते केलं, फिनलँडने जाणीवपूर्वक केलं, मेजी काळात जपानने केलं.
आणि आपली
शिक्षण हे राष्ट्र उभारणीसाठी आवश्यक आहे हा विचार रुजायला हवा.
अगदी.
दुसरा धागा कोणता?
शिक्षकांची गुणवत्ता आणि त्यांना मिळणारा आदर, चांगली निवड प्रक्रिया, स्वातंत्र्य, चांगला पगार, समाजात प्रतिष्ठा.
पाठीमागं बघू नका, तुमच्यापर्यंत येणार आहे.
फिनलंड, जपानमध्ये हे स्पष्ट दिसतं.
आपल्याकडे इथे खूप काम बाकी आहे. तिसरा मुद्दा?
समानता आणि संधी. शिक्षण शक्यतो मोफत किंवा परवडणारं आणि दर्जाची किमान हमी. फिनलँड, जर्मनी, मेजीनंतरच्या जपानने हे साधलं.
चौथा मुद्दा, संतुलन.
बरोबर. थिअरी आणि प्रॅक्टिकल, जर्मनी. अभ्यास आणि मुलांचा आनंद, खेळ, फिनलँड. सहकार्य आणि स्पर्धा, फिनलँड.
केवळ एकाच गोष्टीवर अतिभर देऊन चालत नाही.
आणि पाचवा धागा?
तली उदाहरणं हेच सांगतात. कुलकर्णींच्या मुलाचा झाडावरचा अभ्यास, जर्मन सुताराचा पगार, जपानमध्ये मुलांनी शाळा साफ करणं, या छोट्या गोष्टींमागे मोठा विचार आहे.
अगदी.
तर आजच्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की यशस्वी शिक्षण व्यवस्था ही शिक्षक, समानता, बदल स्वीकारण्याची क्षमता आणि सर्वांगीण विकासाला प्राधान्य देते.
आणि या सगळ्या मागे एक भक्कम राष्ट्रीय दृष्टिकोन आणि राजकीय इच्छाशक्ती लागते.
भारतासमोरील आव्हानं मोठी आहेत, पण एन ई पी दोन हजार वीसमध्ये योग्य दिशेने जाण्याची क्षमता आहे. गरज आहे ती प्रभावी अंमलबजावणीची.
जाता जाता एक विचार मनात येतोय. फिनलँड, जर्मनी, जपान हे देश ज्या प्रकारे व्होकेशनल स्किल्स आणि पारंपरिक शिक्षण या दोन्हीला महत्त्व देतात, ते पाहता आपल्या समाजात यशस्वी होण्याची व्याख्या काय आहे याचाच पुनर्विचार करायला हवा का?
म्हणजे?
म्हणजे फक्त विशिष्ट पदव्या किंवा ठराविक व्हाईट कॉलर नोकऱ्या हेच यश आहे का? की एखादा कौशल्य आत्मसात करून त्यात प्रावीण्य मिळवून समाधानी आयुष्य जगणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे? जोपर्यंत आपण सर्व प्रकारच्या कामांना